नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी अ, रक्ताचं पाणी करून हा लढा लढलेला आहे आणि आम्हाला अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व मुख्यमंत्री असतील, उपमुख दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांचे खूप खूप आभार की हा एवढा मोठा जी आर काढण्यात आला आणि सर्व मराठा समाजाचे खूप खूप अभिनंदन.
आरक्षणबद्दल हैदराबाद गॅजेटचा जी आर काढून एक
जरा जोश मध्ये बोला ना हो, काय आनंद झाला नाही का तुम्हाला?
हा सरकारनं मराठ्यांच्या आरक्षणासाठी एक नवा मार्ग खुला केला आहे. त्यासाठी सर्व समाजातर्फे सरकारचं अभिनंदन व आपला जी समिती आहे त्या उपसमितीचंही अभिनंदन आहे. जे मराठ्यांचा मनोजदादांचा जो आरक्षणासाठी लढा होता, या आरक्षण लढ्यामध्ये दोन वर्षामध्ये जे काही आमचे समाज बांधवांचं बलिदान गेलेलं आहे त्यांनाही सर्वप्रथम मी स- श्रद्धांजली वाहतो, कारण त्यांच्या बलिदानामुळे आम्हाला आज हे यश मिळालं आहे. आणि मुंबईमध्ये जे काही आम्ही त्रास उपभोगला आणि सरकारकडून आम्हाला जी सुविधा देण्यात आली नाही, तरीही आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या गावाकडनं गावाकडून जे अन्न अन्नाची व्यवस्था केलेली आहे लोकांना, त्याबद्दल सर्व समाजांचं आम्ही आभार मानतो. आणि शांततेमध्ये आमचा समाज एवढ्या संख्येने असून सुद्धा मुंबईकरांना त्रास न होत देता आम्ही स- आमच्या यशस्वी आंदोलनाचा जे काही चार पाच दिवस होते ते पार पाडलेले आहेत, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन.
सरकारने जी आर काढला मराठा आरक्षणाचा, काय तुमची काय प्रतिक्रिया?
या सरकारनं मागच्या पाच दिवसापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषणाकरिता बसले होते.
आमचा एकच.
तर त्यानंतर सरकारनं पहिल्या दिवशी आंदोलकाची हेळसांड झाली, दुसऱ्या दिवशी पण हेळसांड झाली होती आंदोलकाची.
ते झालं, आता जी आर काढला ह्याच्या
जी आर काढल्याच्या नंतर जी आर आता सध्या काढलेला आहे, त्याच्या सगळ्या एका महिन्याच्या आत सातारा गॅजेट पण लावणार आहे, हैदराबाद गॅजेटचा जी आर आता आलेला आहे. त्यानंतर जसं ओबीसीला आरक्षण आहे तर सेम त्याबरोबर त्याप्रमाणे कुणबी म्हणजेच मराठा समाजाला त्याचा फायदा होईल भविष्यामध्ये.
ते तर झालं, तुमचं काय मत आहे?
हा, याबद्दल सर जाहीर याबद्दल फडणवीस सरकारचे जाहीर आभार व्यक्त करतो. बस.
किती निघतात मराठ्यांच्या लेकरं किती हुशार होतील, किती काय करतील.
तसं नाही, नीट बोल.
आता तुम्ही फक्त एवढं लक्ष द्या, एवढंच मी सगळ्याला म्हणतो. आपला समाज कुठतरी पुढे झाला आजकाल. पाटलांचे खूप आभार आहेत की आज मी बी शिक्षण घेतो, मी बी मला माझ्या जवळच्यालाच शंभर रुपयामध्ये ऍडमिशन झालं, मलाच अठ्ठावीस हजार रुपये लागले.
हैदराबाद ग्रॅज्युएट लागू केले सरकारने, सरकारचे आभार मानतो आम्ही. आता हैदराबाद ग्रॅज्युएट लागू केल्याबद्दल याचा मराठा समाजाला भरपूर मोठा फायदा होणार आहे. आणि यानुसार आमचा मागासलेला जो समाज होता, गरीब गरीब बांधव जे शिकायचे, शिक्षण घेऊन जे मागे राहायचे, जे की असं होतं की घोड्याच्या रेसमध्ये गाढव पुढे जायचे, या या प्रकारे या या शासनाने या आरक्षणामुळे पद्धत चालू होती, जे की आम्हाला बी आरक्षण भेटले. आज इथून पुढे मराठा समाज हा मागासला राहणार नाही आणि इथून पुढे या ग्रॅज्युएट लागू केल्यामुळे भरपूर आम्हाला फायदा होणार आहे. जे आमची गोर गोरगरीब जनता आहे मराठ्यांची, ती पण पुढे जाईल, या याचे आम्हाला भरपूर हे आहे. यानुसार आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
सर्वांना पहिल्यांदा हा समाज एक गोष्ट लक्षात ठेवणार आहे की कोणत्याही नेत्याने आम्हाला साथ दिली नाही, परंतु जरांगे पाटलाच्या नेतृत्वातच लढत राहिलो आणि आम्ही गॅजेट मान्य केलं. धन्यवाद.
शिवाजी महाराज, रयतेचे धनी छत्रपती संभाजी महाराज आणि यानंतर जर आम्ही मराठे कोणाला मानत असतो तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना. आणि मनोजदादांचा जो काही आदेश असेल, मनोजदादा ज्या कोण्या मागण्यांची मान्यता मनोजदादांकडे आलेली आहे, मनोजदादांचा आदेशच हा आमचा अंतिम आदेश असेल. मनोजदादांच्या मागण्या ज्या झालेल्या आहेत त्या आम्हाला सर्वस्वी मान्य आहेत आणि आज आम्ही जल्लोष करत आहोत. जे कोणी म्हणत होते ना मिळू शकत नाही, त्यांचा आम्ही साधा खुट्टा उपटील नाही, सरसगट असा खुट्टा उपटील आहे की ते आयुष्यात कधी खुट्टा मारणार सुद्धा नाहीत.
सरकारने आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार मराठा समाजाला सरसगट आरक्षण जी आर काढल्याबद्दल आम्ही मनोजदादाच्या ऋणी आहोतच. त्याचबरोबर राज्य सरकारचे तिन्ही आमच्या सर्व पक्षांच्या वतीने सर्व आणि सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी हे बाल कलाकार मुद्दाम आलेला आहे की ते म्हणला मी टीव्हीवर दररोज पाहिलो म्हणून जय जिजाऊ जय शिवराय. बोल बेटा, काय आरक्षण भेटल्याबद्दल काय तुझं काय मत आहे? तुला कमी येणार आहे का नाही? येणार आहे का नाही? सांग काकाला सांग. आरक्षण झाल्यावर तुला इंजिनियर व्हायचं का पोलीस व्हायचं होतं? इंजिनियर व्हायचं होतं त्याला, म्हणून ते म्हणला पुन्हा डॉक्टर व्हायचं होतं का इंजिनियर? हा, आता होणार की नाही? हो, जय हिंद जय.
फक्त आम्हाला एकच खंत वाटते की काही स्थानिकचे हिंगोली असो, नांदेड असो की परभणी असो, यांनी कसं उपस्थिती थोडं तरी आमदार खासदार लावायला पाहिजे होती. कारण की आम्ही काही भागामध्ये त्यांनी होय कुठं हरवलेत का म्हणून अशी सुद्धा त्यांची यात्रा काढली होती. त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं, कारण विजय आमचा पक्काच होता, पण त्याला वाटू लागलं की पक्का नाही काय की, हे खंत एवढी वाटते, त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं. बस.
आणि आता जे लागू केले त्याच्यावर काय म्हणणं?
नाही, एकदम आनंद झाला. आता लागू केलं नंबर एक सरकारचं, आम्ही आभार व्यक्त करतो आणि जरांगे पाटील असाच पाठिंबा आमचा कायमस्वरूपी राहणार.
सर्व जनतेला शुभेच्छा आणि आमचं यशस्वी, आमचं जे ध्येय होतं आम्ही त्याच्यात यशस्वी झालो. सरकारचे अभिनंदन आणि सर्व जनतेचे, मराठा बांधवांचे अभिनंदन, मुस्लिम बांधवांचे, आम्हाला जेवढ्या जेवढ्या समाजानं सहकार्य केलं त्याचे धन्यवाद करतो आणि दोन शब्द.
या इकडे.